आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आंबेगावला आमदार कोण हवा, हा विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त आपण आलेलो आहे कोकणाची चिंचोली या गावामध्ये. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील गेले 35 वर्ष आमदार राहिलेले आहेत. त्यांनी केलेला विकास, त्याचबरोबर इतर काही मंडळींना पुन्हा आमदार होण्याची स्वप्न पडू लागलेली आहेत. अर्थात त्यांचंही काही चूक नाही, परंतु दिलीप वळसे पाटलांनी जे केलेलं काम आहे ते सगळ्यांच्या सोबत आहे. ह्या चिंचोली गावामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, आपल्यासोबत एक युवा सहकारी आहेत, आपण त्यांना प्रथम विचारूया. भाऊ, काय सांगाल, या गावामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
गेली ही साहेबांची आठवी टर्म आहे. गेली 7 टर्म या ठिकाणाहून साहेबांना भरपूर प्रमाणात लीड आहे. तसं पाहिलं तर आमचा पेठ घोडेगाव गट ह्यावेळेस सुद्धा खासदारकीला प्लसमध्ये राहिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनाच तालुक्यातून भरघोस मतांनी ते निवडून जातील आणि पुन्हा एकदा मंत्री होतील.
वळसे पाटीलच का, इतरांना संधी का नाही?
कसं आहे साहेब, एखादी रेल्वे चालली आणि त्याच्यात सुधारणा करायची, आता एखादा नवीन आमदार आणायचं तर परत त्याला बेचे पाडे शून्यापासून सुरुवात करावं लागेल. आणि साहेब कसं, साहेब इथून मागं प्रत्येक मंत्रिमंडळात म्हणजे मंत्री राहिलेले आहेत आणि जर मंत्रीपद असेल तर तालुक्याचा फंड जेवढा काही विकास निधी आहे तो विकास निधी तालुक्याला मिळेल आणि तालुक्याचा जास्त प्रमाणात विकास होईल. तसं पाहिलं पुणे जिल्ह्यामध्ये बारामती आणि दुसऱ्यांदा आंबेगावचं नाव निघतं साहेब. आणि जो काही विकास आहे तो खुंट म्हणजे थांबून राहील ही मी सांगतो.
वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं, याचा काही फटका बसेल का?
याचा तरी काही म्हणजे जास्त फटका बसणार नाही, कारण काही काही धोरणं आहेत साहेबांनी ती नमूद केली. साहेबांनी ज्यावेळेस पक्ष सोडला त्यावेळेस पहिल्या भाषणात सुद्धा सांगितलं का साहेब म्हणजे साहेबांबद्दल चुकीचं काही तुम्ही बोलू नका, साहेब जरी आपल्या तालुक्यात आले त्यांच्या सभेला पण जा. म्हणजे पवार साहेबांबद्दल एक आत्मीयता साहेबांच्या प्रती आहे आणि ती इथून पुढेही राहणार.
देवदत्त निकम, सुरेश भोर, त्याचबरोबर ते प्रभाकर बांगर किंवा राजाराम बाणखेले यांची पण नावं चर्चेली जातात. वळसे पाटलांना समोरचा कुठला उमेदवार सोपा वाटतो?
तसं पाहिलं तर कोणीच साहेबांना टप देऊ शकत नाही.
कोणच टप देऊ शकत नाही.
नाही.
आता देवदत्त निकम हे वळसे पाटलांचे शिष्य, पण ते गुरुच्या विरोधामध्ये कुस्ती खेळायच्या तयारीत आहेत.
साहेब, एक क्लिप आली होती, एक कुस्तीचा डाव चालू होता, त्याच्यामध्ये तो कुस्ती जिंकला आणि तो त्यांनी असं गुरुला पाडायला गेला, पण सगळे डाव गुरुनी काही शिष्याला शिकवले नव्हते, त्यामुळे एकतरी डाव गुरुकडे राहतोच, त्यामुळे गुरु कधी पण सरस ठरतो.
म्हणजे वळसे पाटील देवदत्त निकम यांचा टांगा पलटी करतील?
ते तर जनता सांगेल आता.
जनतेमध्ये तुम्ही पण आहे.
हा, मग आता आम्ही मतदानातून आमचं गाव वळसे पाटील साहेबांना एक कायम प्लसमध्ये राहणार.
लोकसभेच्या निवडणुकीला शिवाजी आढळराव, वळसे पाटील एकत्र आले, जुने मित्र पुन्हा एकत्र आले, आढळराव पडले.
आता काही काही गोष्टी एक राहतात, पण कसं जनतेमध्ये आणि कसं असतं, साहेब आजारी पडले त्यामुळे साहेबांना फिरता आलं नाही, नाही तर तालुक्यातून आढळराव साहेब कधी पण प्लसमध्ये राहिले असते.
आता तुम्ही जरी तरुण असले किंवा वळसे पाटलांचे कार्यकर्ते असले त्यामुळे कदाचित तुम्हाला कल दिसणार नाही, पण तरुणांचा कल हा देवदत्त निकम यांच्या बाजूने जास्त झुकलेला दिसतो.
नाही, असं तर नाही. आता तरुण म्हणा, ज्येष्ठ म्हणा, साहेब जे तालुक्याचा आतापर्यंत विकास झाला आहे त्या त्या विकासाच्या पाठीमागच जनता थांबणार. आता हे XYZ असेल, मी कालच्या म्हणजे लोकसभेला ज्यांनी समजा समोरच्याला मतदान केलं तो आज सुद्धा म्हणतो मी आज वळसे पाटलांनाच मतदान करणार. आमचं समजा झालं बरं ठीक आहे, पण मी आज आम्ही वळसे पाटील साहेबांनाच मतदान करणार, अशी जनतेची भावना आहे.
म्हणजे लोकसभेला कोल्हे आणि विधानसभेला दिलीप वळसे पाटील.
हा, असे काही काही सामान्य जनतेमधून म्हणजे झालेलं आहे तसं.
आपण पाहतोय हे चिंचोली गावामधले हे जे काही कार्यकर्ते ते म्हणतात वळसे पाटलांनाच आम्ही निवडून देणार, बाकीच्यांचं काम नाही. आणि गुरु शिष्याला सगळे डाव शिकवत नाही. वळसे पाटलांचा एक डाव शिल्लक आहे आणि जर शिष्य म्हणजे देवदत्त निकम त्यांच्यावर उभे राहिले तर वळसे पाटील त्यांना चितपट करतील असा त्यांचा दावा आहे. बाबा नमस्कार, काय नाव,
सुरेश कोकणे, चिंचोली कोकणी.
गाव कुठलं, तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार वळसे पाटील.
वळसे पाटलांचं काम कसं आहे 35 वर्षाचं?
चांगले काम आहे.
पुन्हा आमदार कोणाला करायचं?
वळसे पाटलांनाच.
वळसे पाटलांनाच. देवदत्त निकम नको का?
नाही.
का नको?
का नको ते कधी ते आमच्या इकडं येते नाही, कधी कामं नाही, काय नाही.
अशा कामं नाही. चला ठीक आहे, शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे. मावशी नमस्कार, काय नाव,
नमस्कार, कल्याणी कोकणे, चिंचवलीच.
गाव चिंचोलीच. आमदार कोण हवा, वळसे पाटील की देवदत्त निकम का दुसरं कोणी?
आता वळसे पाटील हवा आहे,
का वळसे पाटीलच का?
त्यांनी केलंय ना विकास. पण
तुमच्या गावामध्ये काय कामं केली?
आमच्या गावामध्ये स्मशानभूमी बरंच इकडं हे बरेच कामं केले ते खूप.
खूप कामं केली, कामांचे नाव माहित नाही.
हा,
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आमदार दिलीप पाटील पाहिजे.
दिलीप पाटीलच पाहिजे का? बरं बदल नको?
बदल तर मस्त आता म्हणतात पाहिजे, पण त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. हे बांधारा बिंधारा
बदल लोकांना पाहिजे का तुम्हाला पाहिजे?
आम्हाला पण पाहिजे ना, बदल नाही पाहिजे, तेच पाहिजे.
बदल पाहिजे, वळसे पाटीलच पाहिजे.
हा.
ताई नमस्कार, आंबेगावचा आमदार कोण हवा, देवदत्त निकम की वळसे पाटील?
वळसे पाटील साहेब.
का बरं वळसे पाटीलच का?
कारण की आमच्या गावामध्ये आता त्यांनी, मी सरपंच आहे विद्या कोकणे, त्यांनी आता मी 3 वर्ष झालेत, त्यांनी खूप निधी दिलेला आहे, भरपूर रोडची कामे, प्लस हे म्हणजे आपलं घाट रस्त्याला पण दिलेले आहेत, आम्हाला ग्रामपंचायतीला निधी दिलेला आहे, स्मशानभूमीला दिलेला आहे. खूप म्हणजे ज्यावेळेस आम्ही जेव्हा म्हणजे जे काम पाहिजे ते गेलो ना साहेबांकडे का ते देतातच. जरी 4 कामं दिली तरी त्यातून 2-3 कामं तर ते नक्की देतात.
सामान्य मतदारांमध्ये वळसे पाटलांबद्दल नाराजीचा सूर दिसतो असं कानावर येत आहे, काय वस्तुस्थिती?
नाराजीचा सूर आहे, पण आमचं म्हणजे आम्ही तर आहेत, आम्ही नेहमी साहेबांबरोबरच आहेत आणि आत्ता साहेबच होणार आमदार.
आमदार होणार खात्री?
हो.
देवदत्त निकम नाही?
नाही.
का बरं देवदत्त निकम का नाही?
नाही, कारण की साहेबांचं खूप हेच आहे गावावर, पहिल्यापासून साहेबांनी खूपच म्हणजे कामं केलेलीच आहेत. आणि आम्हाला म्हणजे आता ज्यावेळेस तेव्हा झालं बा कोल्हे साहेब आले, पण आता प्रत्येक जणाच्या याच्यातून आहे, आमदारकीला साहेबच, साहेबांशिवाय कोणालाही नाही मत.
आढळराव का पडले?
आता आढळराव तेव्हा कसं आढळराव साहेबांचं झालं थोडं हे, कोल्हे होते.
पक्ष बदलला म्हणून का कोल्हे आवडले म्हणून?
नाही, आता
काय तुम्हाला काय वाटतं?
पक्ष बदलला म्हणून.
पक्ष बदल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.